श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6च महिन्यात MAHARASHTRAत जमा झालेली परदेशी गुंतवणूक ही राज्याच्या वार्षिक सरासरीच्या सुमारे 95% आहे. अवघ्या 6 महिन्यात राज्यात 1,13,236 कोटी रुपये इतकी परदेशी गुंतवणूक आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण FDI अर्थात थेट परदेशी गुंतवणूक आणि त्याचं महत्त्व याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, 2024-25 या आर्थिक वर्षातील सप्टेंबर अखेर संपलेल्या दुसऱ्या तिमाहीची FDIची अर्थात थेट परदेशी गुंतवणुकीची आकडेवारी नुकतीच जाहीर झाली आहे. या आकडेवारीनुसार 2024-25 मध्ये एप्रिल ते सप्टेंबर या केवळ 6 महिन्यांच्या कालावधीत 1,13,236 कोटी रुपये इतकी परदेशी गुंतवणूक एकट्या MAHARASHTRAत झाली आहे. गेल्या 4 वर्षातल्या राज्याच्या सरासरीनुसार 1,19,556 कोटी रुपये वार्षिक गुंतवणूक MAHARASHTRAत आली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MAHARASHTRA आता थांबणार नाही, वार्षिक सरासरीच्या 95% परदेशी गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यात आली आहे असे गौरवोद्गार काढले आहेत. FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अर्थात थेट परदेशी गुंतवणूक म्हणजे नेमकं काय, याचा देशाला आणि राज्याला कसा फायदा होतो, तसंच कोणकोणत्या क्षेत्रात अशी परदेशी गुंतवणूक येत आहे, राज्याचं याबद्दलचं धोरण, या सगळ्याविषयी अधिक जाणून घेऊया Maharashtra chamber of commerce, industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याकडून.
MAHARASHTRA आणि देशाच्या परकीय गुंतवणुकीमधला आपला दबदबा व वर्चस्व यावेळी पुन्हा कायम ठेवले आहे. सलग 2 वर्ष देशामध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक MAHARASHTRAमध्ये आली आहे व यावर्षी चालू आर्थिक वर्षात 24-25 या वर्षामध्ये पहिल्या सहामाहीमध्ये गेल्या वर्षीच्या गुंतवणुकीच्या तुलनेमध्ये 95% इतकी गुंतवणूक MAHARASHTRAमध्ये आली आहे. गेल्या वर्षीच्या 1,25,000 कोटीच्या तुलनेमध्ये यावर्षी पहिल्या सहामाहीतच 1,13,000 कोटी इतकी गुंतवणूक आली आहे. यातूनच MAHARASHTRAची वाटचाल गेल्या वर्षीपेक्षा साधारण दुप्पट FDI MAHARASHTRAमध्ये येईल अशा प्रकारचं आशादायक चित्र आपल्यासमोर उभं आहे. यासाठी MAHARASHTRA सरकारचे अभिनंदन नक्कीच केले पाहिजेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याविषयी आनंद व्यक्त केला आहे.
फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे एका देशातील उद्योजक असतील, वेगवेगळ्या कंपन्या असतील यांनी दुसऱ्या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये थेट गुंतवणूक करणे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांच्या शेअर कॅपिटलमधली गुंतवणूक असेल, वेगवेगळ्या प्रकल्पामधला हिस्सा खरेदी करणं असेल, वेगवेगळ्या कंपन्यांचं मर्जर किंवा ॲक्विजिशन्स किंवा एखाद्या देशातल्या उद्योजकाने दुसऱ्या देशातल्या उद्योजकामध्ये किंवा उद्योगामध्ये भागीदारी करणे, नवीन उद्योग उभारणे किंवा पायाभूत सुविधाची कामे वेगळ्या देशामध्ये करण्यासाठी त्यामध्ये गुंतवणूक करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून FDIची गुंतवणूक देशामध्ये येत असते. FDIमध्ये येणारी गुंतवणूक ही भांडवलाच्या स्वरूपात असल्यामुळे याला कुठल्याही स्वरूपाचं व्याज द्यावं लागत नाही. त्याचा मोठा फायदा अर्थव्यवस्थेला होतो किंवा संबंधित उद्योग घटकाला होतो आणि त्यामुळे बिनव्याजी भांडवल गुंतवणूक असल्यामुळे त्या कंपनीला आपला नफा वाढवण्यासाठी सुद्धा या परकीय गुंतवणुकीची मोठ्या प्रमाणात मदत होते. MAHARASHTRA मध्ये साधारण जी परकीय गुंतवणूक येते ती इक्विटीमध्ये तर येतेच, त्याचबरोबर सर्व्हिस सेक्टरमध्ये, कारण IT sector हे MAHARASHTRAतलं एक अग्रेसर सेक्टर आहे. कम्प्युटर सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते. ट्रेडिंगमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक MAHARASHTRAत येते. टेलिकम्युनिकेशन इंडस्ट्री आहे, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची फार मोठी कामे MAHARASHTRAत आणि देशभरात सुरू आहेत, त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक येत आहे. फार्मास्युटिकल असेल, केमिकल असेल आणि सध्या गेल्या 2 वर्षामध्ये वाढत्या क्रमानं नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे सोलर सेक्टरमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक येते आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीची ही गुंतवणूक MAHARASHTRAत येत असल्यामुळे रोजगार वाढीसाठी याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होतो. फार मोठ्या प्रमाणात उद्योजकांच्या विस्ताराला या परकीय गुंतवणुकीचा फायदा झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. परकीय गुंतवणूक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करताना एक मोठं उदाहरण आपण बघितलं, गुगलने जिओमधला 7.75% शेअर 4.5 बिलियन डॉलरमध्ये खरेदी केला. एवढी प्रचंड गुंतवणूक एका सेक्टरमध्ये गुगलनं केली. एक उदाहरणादाखल आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील ज्यामध्ये परकीय कंपन्यांनी भारतामध्ये गुंतवणूक केली. भारतामध्ये गुंतवणूक करणाऱ्या देशामध्ये प्रामुख्याने अमेरिका आहे, जपान आहे, सिंगापूर आहे, नेदरलँड आहे आणि मॉरिशससुद्धा आहे. या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होणारी गुंतवणूक ही MAHARASHTRAच्या प्रगतीला फार मोठ्या प्रमाणात हातभार लावते आणि MAHARASHTRA हे जसं उद्योगामध्ये आघाडीवर असणारं राज्य आहे याचं पुन्हा एकदा शिक्कामोर्तब या मोठ्या प्रमाणावर झालेल्या गुंतवणुकीतून दिसून होते. ही गुंतवणूक होण्यामागे पायाभूत सुविधांची चांगल्या प्रकारची उपलब्धता असेल हे सुद्धा एक मोठं कारण आहे. त्याचबरोबर सरकारकडून मिळणाऱ्या वेगवेगळ्या सवलती, प्राधान्य, करामध्ये मिळणाऱ्या सवलती, अशा वेगवेगळ्या सवलती दिल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक आपल्या देशामध्ये येत आहे, आपल्या राज्यामध्ये येत आहे आणि त्या ज्या राज्याची पॉलिसी परकीय गुंतवणुकीला पोषक अशी असेल त्या ठिकाणी साहजिकच मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक येते. आणि MAHARASHTRAची औद्योगिक पॉलिसी गेल्या काही वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये सुधारणा होत आहेत आणि म्हणून ही मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक MAHARASHTRAमध्ये येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सर्व राज्य सरकारांना या संदर्भात विशेष सूचना केल्या आहेत. हे जागतिक जे स्टँडर्ड्स यासाठी जे निश्चित करण्यात आलेले आहेत त्या जागतिक दर्जाच्या सगळ्या निकषांचं पालन राज्य सरकार करतील याकडे राज्य सरकारने विशेष लक्ष द्यावं असं आवाहन केलेलं आहे. राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात लँड बँक्स तयार कराव्यात, कारण परकीय गुंतवणुकीतला सगळ्यात मोठा अडसर हा जमिनीची उपलब्धता नसणे हा आहे. त्यामुळे ज्या राज्यामध्ये चांगली जमीन म्हणजे उद्योजकांना उपयुक्त आवश्यक परवानग्या मिळणाऱ्या अशा प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप्ड कनेक्टिव्हिटी असलेली जमीन तर मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली तर प्रकल्पामध्ये होणारी परकीय गुंतवणूक मोठ्या प्रमाणात येऊ शकते. त्यावर राज्यांनी लँड बँक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करणे यावर भर देण्याची सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे व परकीय गुंतवणुकीला पोषक असं धोरण राज्य सरकारने बनवलं तर बिनव्याजी येणारी ही गुंतवणूक राज्याच्या उद्योग क्षेत्राला पर्यायाने राज्याच्या रोजगार वाढवण्याला फार मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे आणि पायाभूत सुविधांचा विकासामध्ये सुद्धा येणारी गुंतवणुकीमुळे राज्यांच्या विकासामध्ये फार मोठी मदत होते. पर्यायानं देशातील उद्योजकांना सुद्धा किंवा छोट्या उद्योजकांना मोठ्या उद्योजकांना पूरक असे उद्योग उभारण्याला बळ मिळतं. त्यामुळं सर्वांनी यामध्ये विशेष लक्ष घालावं अशी सूचना पंतप्रधानांनी केलेली आहे. राज्याच्या उद्योग क्षेत्राची शिखर संस्था असलेल्या Maharashtra chamber of commerce and industries सुद्धा सातत्यानं परकीय गुंतवणूक येण्यासाठी प्रयत्न करत असते. जगातल्या वेगवेगळ्या 29 देशाच्या बरोबर चेंबरचे सामंजस्य करार आहेत. त्या त्या देशातील उद्योजकांना चेंबर MAHARASHTRA मध्ये आमंत्रित करत असते. MAHARASHTRA तल्या पायाभूत सुविधा इथल्या उद्योजकांच्या बरोबर त्यांची चर्चा करून देऊन कोणत्या क्षेत्रामध्ये ते भांडवल गुंतवणूक करू शकतात त्या त्या क्षेत्रातल्या उद्योजकांच्या बरोबर त्यांच्या एकत्रित बैठका आयोजित करून देऊन या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येण्यासाठी आणि MAHARASHTRAतली निर्यात वाढवण्यासाठी चेंबर करत असलेल्या उपक्रमांना सरकारचंही मोठं पाठबळ मिळतंय आणि म्हणूनच MAHARASHTRAच्या विकासामध्ये राज्य सरकार व MAHARASHTRA चेंबर सारख्या संघटना एकत्रितपणे काम करून हे राज्य कायमस्वरूपी क्रमांक 1 वर ठेवण्यासाठी यशस्वी होतील याचा मला विश्वास आहे.
श्रोतेहो, कृषी क्षेत्रासाठी फुलं आणि फलोत्पादन, प्राणी उत्पादन तसंच मशरूम शेती अशा उद्योगांना 100% थेट परदेशी गुंतवणूक मिळवता येते. कृषी अन्न प्रक्रिया, त्याचा शीतगृह साठा याकरता FDI उपलब्ध आहे. FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणि FPI म्हणजे शेअर बाजारात होणारी फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट. या दोन्हीमध्ये झालेली वाढ, त्याचा रोजगारासाठी होणारा थेट लाभ आणि शेअर बाजारात FPIच्या माध्यमातून होणारी गुंतवणूक याविषयी जाणून घेऊया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
भारताकडे असलेले परदेशी चलन म्हणजे ज्याला आपण फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह म्हणतो ते सध्या 640 बिलियन डॉलरच्या घरात आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये डॉलरचा भाव इतका वाढला आणि त्यामुळे अर्थातच रुपयावरती प्रेशर होतं आणि रिझर्व्ह बँकेने त्यासाठी ज्याला आपण म्हणतो की ते इंटरव्हेन्शन करून सपोर्ट दिला गेला. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला बघितलं पाहिजे की दोन गोष्टींचा उल्लेख करायला लागतो, FDI आणि FPI. FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, म्हणजे जी बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत त्या भारतामध्ये आपलं अस्तित्व एक तर वाढवण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या तऱ्हेने इकडे गुंतवणूक करतात. आणि ह्या बाबतीत जर बघितलं तर MAHARASHTRA हा नेहमी अग्रेसर राहिला आहे वर्षानुवर्ष. आणि आत्ताच जी नवीन आकडेवारी त्यानुसार MAHARASHTRA मध्ये ॲव्हरेज म्हटलं तर एक साधारण 1,15,000 करोड ते 1.25 लाख करोड इतकी फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, फॉरेन एक्सचेंजची इन्व्हेस्टमेंट दर वर्षाला होते. पण आता गेल्या सप्टेंबर महिन्यामध्येच ती जी आकडेवारी आहे ती जवळजवळ 94% म्हणजे 1,15,000 करोडच्या दरम्यान आली. आणि एकूण जी गुंतवणूक भारतामध्ये होते आणि ज्या गुंतवणुकीचा भारताच्या मोठ्या प्रमाणावरती उत्पादन क्षेत्र असू दे किंवा रोजगारी असू दे, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो आपला संबंध येतो, तर त्या दृष्टीने जर विचार केला तर ही FDIची गुंतवणूक ही नेहमीच महत्त्वाची ठरलेली आहे. आणि या FDIच्या गुंतवणुकीमुळे एक ज्याला आपण म्हणू शकतो की डायरेक्ट बेनिफिट म्हणतात तो असतो रोजगारासाठी आणि अर्थातच चालना मिळते. आता आपण एक साधी गोष्ट घेतली तर ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होते आणि अँक्सरीमध्ये पण होते. तर एकूणच 2024 आणि 25 वर्षामध्ये जर आपण विचार केला तर 6 महिन्यामध्ये 1 लाख साधारण 13,000 करोड इतकी गुंतवणूक MAHARASHTRA त झाली. आणि एकूण भारताचा जर विचार केला तर ही जी गुंतवणूक आहे ते MAHARASHTRA जसं म्हटलं की अग्रेसर आहे आणि ती नेहमी 30 ते 35% ही MAHARASHTRA मधून होते. ही नक्कीच स्वाभिमानार्थ गोष्ट आहे. ह्याच दृष्टीने आपण अजून एक दुसरा विचार केला, जर FII म्हणजे ज्या फॉरेन परदेशी संस्था आहेत त्या परदेशी संस्था सुद्धा भारतामध्ये शेअर मार्केट असू दे किंवा म्हणजे शेअर्स किंवा डिबेंचरच्या माध्यमातून गुंतवणूक करतात. जसे जसे अमेरिकेमध्ये रेट, ज्याला म्हणतो की डिबेंचरचे रेट्स, बॉन्डचे रेट्स जास्ती होते, तेव्हा ती जी अर्थव्यवस्था आहे ही नेहमीच परदेशी अर्थव्यवस्था म्हणजे सेफ हेवन म्हणतात अमेरिकेला त्या बाबतीत, त्यामुळे तिकडे गुंतवणूक जास्ती घेतली गेली. अर्थात भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये FII मध्ये गुंतवणूक होती, पण गेल्या जवळजवळ एक 10 महिन्यात 1.5 लाख करोड इतके पैसे या परदेशी वित्तीय संस्थांनी इथून काढून घेतले. हा जो एक ट्रेंड आहे तो थोडासा बदलला आणि डिसेंबर महिन्यामध्ये साधारण पहिल्या 15 दिवसामध्ये एक ज्याला म्हणू शकतो की आपण काही प्रमाणामध्ये ह्या परदेशी वित्तीय संस्थांनी पुन्हा एकदा भारतामध्ये ज्याला आपण म्हणतो की पॉझिटिव्ह गुंतवणूक आली, म्हणजे जो आउटफ्लो होता तो कमी झाला. अजून एक पार्श्वभूमी बघितली तर ज्याला आपण म्हणतो की डायरेक्ट आपले जे बांधव आहेत भारतीय, ते जवळजवळ $100 बिलियन इतके भारतामध्ये दर वर्षाला परत पाठवतात. म्हणजे भारताचा एकंदरच हा जो डॉलर आहे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्हचा, ह्याच्यामध्ये जितकी जास्ती FDI गुंतवणूक होते तितकी ती गुंतवणूक भारताच्या एकूणच GDPच्या ग्रोथच्या दृष्टीने नेहमीच लाभदायक असते, कारण त्याच्यामुळे रोजगार निर्माण होतो, उत्पादन क्षेत्र असेल किंवा टेक्निकल नोहाव असेल, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं टेक्नॉलॉजी येते, तर ह्या वेगवेगळ्या माध्यमातून ही गुंतवणूक येत असते आणि त्याचा हा भारताला फायदा होत असतो. परदेशी संस्था शेअर मार्केटमधून जरी पैसे काढत असल्या तरी पुन्हा आपल्याकडे ज्याला आपण म्हणतो की IPOचं एक मोठं क्षेत्र आहे, तिथे त्यांची गुंतवणूक होत असते. त्यामुळे हे एक थोडंसं ज्याला आपण म्हणतो की सायक्लिकल असतं, पण FDI गुंतवणूक इथे येणं खूपच महत्त्वाचं असतं. आणि FDI गुंतवणूक ही ज्याला आपण म्हणतो की भांडवल असतं ते, आणि मग ते कुठलंही भांडवल हे कधी परत केलं जात नाही आणि ते इथेच राहतं. अर्थात त्याच्यावरती जो परतावा असतो म्हणजे लाभांश, डिव्हिडंड, त्या माध्यमातून या परदेशी संस्था ज्याचा जो फायदा होतो तो आपल्याकडे नक्कीच घेतात. पण FDI गुंतवणूक हा एक मोठा लाभदायक सोर्स आहे कुठल्या इकॉनॉमीला आणि त्यासाठी नेहमीच हे बघितलं जातं. आत्ताची नवीन आकडेवारी पण अशी झाली की IPOमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली या गेल्या वित्तीय वर्षामध्ये, त्या वर्षात भारताने चीनला सुद्धा मागे टाकलं आणि नंबर 1 आहोत. म्हणजे एकूण परकीय रिझर्व्ह जर आपण विचार केला ह्या सगळ्याचा, तर मोठ्या प्रमाणात आपण सोनं आयात करतो, त्याचप्रमाणे आपण क्रूड ऑइल आयात करतो आणि अशा तऱ्हेने जे ज्याला आपण बॅलन्स राहावा म्हणजे आयात आणि निर्यातीचा, त्या दृष्टीने FDIचं खूप मोठं महत्त्व आहे आणि भारत त्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. आणि MAHARASHTRA अर्थात यात अग्रेसर आहे. वर्षानुवर्ष वेगवेगळ्या तऱ्हेच्या कंपन्यांना ज्या आपल्या MAHARASHTRA मध्ये फॅसिलिटीज दिल्या जातात त्यायोगे FDIची गुंतवणूक इथे जास्तीत जास्त व्हावी असे प्रयत्न असतात. आणि मला वाटतं हे नवीन सरकार त्या दृष्टीने अजून सुद्धा प्रयत्न करत राहील आणि FDIची गुंतवणूक आता येत्या मार्च महिन्यापर्यंत किती येते हे बघणं खरंच उद्बोधक ठरेल.
श्रोतेहो, राज्यात संपूर्ण वर्षभराच्या 95% परदेशी गुंतवणूक फक्त 6 महिन्यात आली ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. थेट परदेशी गुंतवणुकीत MAHARASHTRA राज्य कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि तामिळनाडू राज्यांच्याही पुढे पहिल्या स्थानावर आलं आहे. सरकारची गुंतवणुकीबद्दलची पोषक धोरणं आणि पोषक वातावरण यामुळे यापुढेही राज्य अशीच विक्रमी कामगिरी करेल यात शंका नाही. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन भक्ती सोनटक्के.